आणि आता आपल्या चर्चेकडे बोलूया भारताने ऑपरेशन सिंदूर केल्यानंतर दोन दिवस फडफडलेला पाकिस्तान अखेर गुडघ्यावरती आलाय अमेरिकेने मध्यस्थी करत पाकिस्तानला शस्त्रसंधी करायला लावली मात्र कुरापतखोर पाकिस्तान एवढ्या कुरापत लवकर शहाणा होईल कसा हा प्रश्न तर अनेकांना पडलेला असताना काही आंतरराष्ट्रीय वृत्तपत्र आणि वृत्तवाहिन्यांनी एक अभूतपूर्व बातमी प्रसिद्ध केली आहे ती म्हणजे भारताने केलेल्या अचूक हल्ल्यांमुळे पाकिस्तानची अण्वस्त्र धोक्यात आले यामध्ये पाकिस्तानचा सरगोधा एअरबेस आणि त्याच्या जवळ असलेली किराणा टेकडी इथे भारताने हल्ले केल्याचं या रिपोर्टमध्ये म्हटलंय किराणा टेकडी भागात पाकिस्तानची एक भूमिगत न्यूक्लिअर फॅसिलिटी असल्याचा या रिपोर्टमध्ये दावा करण्यात आलाय भारताने केलेल्या अचूक माऱ्यात सरगोदा एअरबेस उडवल्याचं खुद्द वायुदलाने अधिकृतरित्या सांगितलंय मात्र किराणा हिल्सवरच्या हल्ल्याचे दावे एअरफोर्सनं फेटाळून लावले पण आंतरराष्ट्रीय माध्यमात आलेल्या या बातम्यांमध्ये अगदी एक टक्का एक टक्का जरी तथ्य असेल तरी सुद्धा हे भुया उंचा नक्कीच आहे खरंच पाकिस्तानची अण्वस्त्र भारताच्या मारक टप्प्यात आहेत का ऑपरेशन सिंदूर मध्ये जर असं काही घडलं असेल तर आंतरराष्ट्रीय दबाव किती मोठा असू शकतो आणि भविष्यात याचे परिणाम काय होऊ शकतात हा जे आपला आजचा चर्चेचा विषय आणि याच संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत निवृत्त लष्करी अधिकारी लेफ्टनंट कर्नल सतीश ढगे आणि आंतरराष्ट्रीय संबंधांचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर आपण चर्चेकडे वळण्यापूर्वी आज जी सैन्य दलांची पत्रकार परिषद झाली त्यावेळेला हा अण्वस्त्र फॅसिलिटीचा न्यूक्लिअर फॅसिलिटी बाबत प्रश्न विचारण्यात आला होता त्याला काय उत्तर मिळालं आपण बघूया सर फिलिप फ्रॉम द द द प्रिंट सोशल मीडिया ट्विटर इज विथ फॅक्ट वी हिट कॉल्ड किराणा हिल्स टू स्टोरेज And there is a lot of rumours about Sargodha. There are foreign analysts who who uh, mentioned that uh, the Sargodha attack uh, uh, led to certain certain leaks. Is uh, is there a confirmation that we actually hit Kirana Hills or we were careful of not to do any such thing? Thank you. Thank you for telling us uh, that Kirana Hill houses uh, some nuclear installation. We did not know about it. Okay, and. Uh, uh, we have not hit Kerana Hills, whatever is there. Okay. I did not brief uh, in my uh, briefing yesterday. Thank you. आणि खरंच जर असं काही घडलं असेल तर आंतरराष्ट्रीय दबाव किती मोठा असू शकतो भविष्यात याचे खरंच काय परिणाम होऊ शकतात याचासुद्धा विचार होणं गरजेचं आहे लेफ्टनंट कर्नल सतीश ढगे यांच्याकडे मी पहिल्यांदा जाते ढगे सर तुमचा आजवरचा एक्सपिरियन्स आणि जे स्ट्रॅटेजिक लोकेशन्स आहेत आपण सरगोदा एअरबेस उडवला आहे हे आपण स्वतः मान्य केलं आहे नूर एअरबेस उडवलेला आहे हे आपण स्वतः मान्य केलं आहे किराणा हिलचा कुठे उल्लेखसुद्धा नाही पण किराणा हिल आणि सरगोदा एअरबेस हे अगदी जवळजवळ आहेत जर तसं काही असेल तर तुमचा एक्सपिरियन्स काय सांगतो नक्कीच म्हणजे या बातम्यांमध्ये जसं तुम्ही सुरुवातीला सांगितलं म्हणजे पहिली गोष्ट तर भारताच्या एअरफोर्सनं जी अधिकृत भूमिका घेतली ती आपण जे आहे हंड्रेड पर्सेंट मानायलाच पाहिजे त्याविषयी काही वादच नाही दुसरी गोष्ट म्हणजे जो आपला विषय मुख्य आहे की खरोखरच पाकिस्तानची अण्वस्त्र भारताच्या टप्प्यात आहेत का मला वाटतं त्याचं उत्तर होय तर यासाठी आणि आता याच बातमीच्या अनुषंगाने जे चर्चा करू त्याचं खरं खोटंच्याऐवजी टप्प्यात आहेत का त्याविषयी आपण त्या ठिकाणी करू मला वाटतं की मुळात भारताकडे ज्या वेगवेगळ्या प्रकारची म्हणजे जी केपेबिलिटी आहे आपली त्या केपेबिलिटीच्या अनुसार नक्कीच पाकिस्तानची अण्वस्त्र जी आहेत ती आपल्या टप्प्यात आहेत आणि काही मिनिटांमध्ये म्हणजे मागच्या तीन चार दिवसाचाच फक्त अनुभव आपण लक्षात घेतला तर फक्त जे आहे मोजून पंचवीस मिनिटांमध्ये जर आपण दहशतवाद्यांची तळं जी आहे त्या ठिकाणी उद्ध्वस्त करू शकलो जी पाकिस्तानमध्ये सुद्धा होती फक्त पाक व्यक्त मध्ये नाही जर फक्त काही मिनिटांमध्ये आपण पाकिस्तानमध्ये मध्ये घुसून त्यांची राजधानी इस्लामाबाद आता आज आपल्याला माहिती मिळाली की कराची त्याचबरोबर लाहोर यांची म्हणजे ही महत्वाची शहरं आणि त्याच्याशी संबंधित असणारे वेगवेगळ्या प्रकारचे मिलिटरी बेसेस ते जर आपण उद्ध्वस्त करू शकलो आणि त्यातल्या त्यात जीएचक्यू रावल जीएचक्यू रावल पिंडी म्हणजे त्यांचं जनरल हेडक्वार्टर जे आहे आर्मीचं हेडक्वार्टर जे आहे त्यांचं सोकॉल्ड आर्म फोर्सेसचं जे नर्व सेंटर त्या ठिकाणी आहे त्याला जर उद्ध्वस्त करायला आपण यशस्वी झालो असेल तर नक्कीच ही सगळी जी चर्चा त्या ठिकाणी आणि त्यातल्या त्यात जे एन त्यांचं आहे नॅशनल कमांड ऑथॉरिटीचं ऑफिस ते सुद्धा जे आहे तिथून काही फार दूर नाहीये त्या हो। नूर खान एअरबेस पासून तर हे सगळ्या गोष्टी एकत्रित घेता आपण जे आहे त्यांना अटॅक करू शकतो का ती क्षमता आहे का दन्सर इज यस दुसरी गोष्ट ब्रह्मोस सारखा जो आहे बाहुबली जर आपल्या त्या ठिकाणी असेल जो म्हणजे थ्री पॉईंट फाईव्ह मॅकची ची त्याची जी आहे ऑलमोस्ट म्हणजे साऊंडच्या आवाजाच्या ज्या आहेत साडेतीन पट एवढी फास्ट त्याची स्पीड जर त्या ठिकाणी असेल तीनशे ते साडेतीनशे किलोमीटरचा जो आहे त्याचा त्याची रेंज त्या ठिकाणी असेल आणि आता जे नवीन व्हर्जन आहे ब्रह्मोज एनजी आपण ज्याला म्हणतो ब्रह्मोज नेक्स्ट जनरेशन ज्याचं कालच त्या ब्रम्होज मॅन्युफॅक्चरिंग सेंटरचं लखनौला व्हर्च्युअली केलं नेक्स्ट जनरेशनचं के ब्रह्मोज जे आहे ते वजनाला आणखी हलका असणार आहे हो, तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता म्हणजे विमानामध्ये पहिले फक्त एक ब्रह्मोज मिसाईल त्या ठिकाणी आपल्याला लोड करता येत होतं आता जे आहे आपल्याला त्या वजन कमी असल्यामुळे लाईट वेट असल्यामुळे त्याची लेंथ जी आहे ती सहा मीटर त्या ठिकाणी झाल्यामुळे सहा आपल्याला जे आहे अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत पेलोड किंवा वेगवेगळ्या प्रकारची अशा प्रकारची क्षेपणास्त्र आपल्याला त्या ठिकाणी लावता येतील हा सगळा विचार करता टप्प्यात आहेत का रेंज मध्ये आहे का दन्सर इज आपल्या जो केपेबिलिटी आहे का द आन्सर इज यस आणि हे फक्त काय थेअरॉटिकली आहे का द आन्सर इज नो कारण ऑलरेडी मागच्या तीन दिवसामध्ये आपण किती मध्ये घुसून काय करू शकतो याचा प्रत्येक पाकिस्तानला तर आलाच आला पण संपूर्ण जगाला आला आणि विथ प्रूफ आपण ही सगळी माहिती त्या ठिकाणी देतोय की कशा प्रकारे पाकिस्तानचं एअर डिफेन्स सिस्टम ट्वेंटी पर्सेंट पेक्षा सुद्धा जास्त जे आहे ते आपण बर्बाद केलं म्हणजे तुमची जी एक प्रकारे हवाई कवच जे तुम्हाला होतं या एरियल प्रोजेक्टाईल पासून वाचण्याचं ते काही मिनिटांमध्ये जर आपण पूर्णतः उद्ध्वस्त करू शकत असेल तर नक्कीच ते लाहोर सेक्टर जे आहे पूर्णतः एक्सपोज झालं म्हणजे त्यांना एक्सपोज करण्याचं काम त्यांची संरक्षण व्यवस्था जी आहे पूर्णतः मोडण्याचं काम आपण करू शकतो जिथं पाहिजे तिथे त्या ठिकाणी हल्ला करू शकतो दुसऱ्या बाजूला पाकिस्तान कितीही त्या ठिकाणी प्रयत्न केला किती आपली मल्टी लेअर्ड एअर डिफेन्स सिस्टम होती त्याच्याविषयी आज प्रेझेंटेशन देण्यात आलं oh. या सगळ्या गोष्टी होत्या जो आहे या चर्चेतला म्हणजे या सगळ्यात महत्वाचा मुद्दा पाकिस्तानची जी आहे युद्धाची खुमखुमी त्याचा शेवटचं काळ म्हणजे अन्वस्त्र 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 आम्ही अण्वस्त्रधारी देश त्या ठिकाणी आहोत hmm. आतापर्यंत तर त्यांनी कधी त्या ठिकाणी वापरले नाही एकच फक्त मुद्दा होता की रिस्पॉन्सिबल स्टेट असतील तर ते कधी जे आहे अण्वस्त्रांचा वापर करणार नाही पाकिस्तान जे आहे इट इज इररिस्पॉन्सिबल म्हणजे देश म्हणून तो नाहीच आहे त्या ठिकाणी एक्स्ट्रमिस्ट आयडिओलॉजी असणाऱ्या इस्लामिक एक्स्ट्रमिस्ट ऑर्गनायझेशन आहे त्यांचा जबरदस्त पगडा असणारे मुल्ला मुनीर यांच्यासारखे लोक जोपर्यंत पाकिस्तानच्या लष्करामध्ये आणि त्याही प्रमुख पदावर त्या ठिकाणी मग ते न्यूक्लिअर वेपन्सचा वापर करू शकतात का मनामध्ये जे आहे नक्कीच ती शंका निर्माण होते आणि ऑलरेडी जगानं पाहिलेलं आहे की एक अण्वस्त्र वापरलं तर एकोणीसशे पंचेचाळीस ला त्याचा जो आहे विपरीत परिणाम जग आतापर्यंत त्या ठिकाणी त्यामुळे अण्वस्त्र युद्ध म्हणजे हा काही पर्याय असू सगळा विचार करता इरिस्पॉन्सिबल असल्यामुळे नाही न्यूक्लिअर त्याच्यामुळे शब्द आला की हिरोशिमा नागासाकीकडेच सगळ्यांच्या त्या बुव्या तिकडे वळतात तिकडे नजरा वळतात आणि त्या सगळ्या ज्या कटू आठवणी आहेत त्या समोर येतात देवाणकर जर या सगळ्यामध्ये जर खरंच असं काही झालं असेल न्यूक्लिअर वॉरहेड पाकिस्तानचे कुठे डिप्लॉईड असतील त्या फॅसिलिटीच्या जवळपास जर भारत जर भारताने आपला मारक टप्पा जर नेऊन ठेवलेला असेल आणि अमेरिका अशा प्रकारे त्यामध्ये हस्तक्षेप करत असेल म्हणजे आश्चर्य वाटण्याची गोष्ट आहे की जे देश सीटीबीटी एन पीटी एज अ सिग्नेटरी नाहीयेत आणि न्यूक्लिअर शब्द आला की पहिले तिथे उभे राहणार आणि दुसऱ्या देशाला कसं थांबवता येईल कसं रोखता येईल यासाठीचे प्रयत्न करणार न्यूक्लिअर हा पर्याय असू शकत नाही पण यामध्ये खरोखरच अमेरिकेला स्टँड घ्यायची गरज लाए, होती आणि भारताने अमेरिकेचा स्टँड मांडण्याची गरज होती का आणि पाकिस्तान हे दोघेही अण्वस्त्रधारित देश किंबहुना दोघांनी सुद्धा अण्वस्त्रधारित देश म्हणून स्वतःला घोषित केलेला आहे नाईनटीन नाईन्टी एट पासून त्यावेळेसपासनं प्रामुख्याने आपण जर लक्षात घेतलं तर भारताने आपलं न्यूक्लरायझेशन झाल्यानंतर तात्काळ आपल्या संसदेमध्ये आपलं अणुधोरण ज्याला न्यूक्लिअर डॉक्टरी असं म्हणतात ते देखील आपण घोषित केलेलं होतं आणि त्यानुसार आपण हेही स्पष्ट केलेलं होतं की एक न्यूक्लिअर रिस्पॉन्सिबल नेशन आपण आहोत आपला कोणताही न्यूक्लियर प्रोग्राम फर्स्ट अटॅक साठी नाही आहे तो फक्त रिटॅलिएशनसाठी परत हल्ला करण्यासाठी आहे आमच्याकडे मिनिमम क्रेडिबल डेटरच म्हणजे आम्हाला आमच्या रक्षणापुरते किंवा परत हल्ला करण्यापुरते जेवढे लागतात तेवढेच आमच्याकडे हे असतील आणि फर्दर भविष्यामध्ये आम्ही कधी न्यूक्लिअर टेस्ट करणार नाही असं त्या अणुधोरणामध्ये स्पष्ट केलेलं होतं मात्र याचा फायदा हा पाकिस्तानने सातत्याने अठ्ठ्याण्णव नंतर उचललेला आहे पाकिस्तानचं कोणते अणुधोरण नाहीये त्यामुळे पाकिस्तान सातत्याने सात असं सांगत असतो की भारताकडनं जर कोणता प्रतिहल्ला झाला किंवा दहशतवादी हल्ल्याचं प्रत्युत्तर भारताकडनं दिलं गेलं तर आमच्याकडनं अणु अणुवस्त्रानी हल्ला होऊ शकतो त्यामुळे गेल्या जवळपास आपण म्हणू शकतो की पंचवीस वर्षांपासून साधारणतः पंचवीस सव्वीस वर्षांपासून सातत्याने पाकिस्तानच्या अनेक नेत्यांकडनं या स्वरूपाच्या धमक्या दिल्या गेल्या तर भारताला सामरिक संयम हा बाळगावा लागला ज्याला स्ट्रॅटेजिक रिस्टेंट असं आपण म्हणतो आता पहिल्यांदा या हल्ल्यांमुळे असं सांगणार की आपण त्या स्ट्रॅटेजिक रिस्टेंट मधनं बाहेर आलो आहोत आपण पाकिस्तान काय आहे आपण त्यांना एक्सपोज केलं आहे आपण त्यांना कोणत्या हद्दीपर्यंत एक्सपोज करू शकतो हे देखील आपण ह्या दोन दिवसाच्या अटॅक्स नंतर सिद्ध केलंय है। मुळात मुद्दा अमेरिकेचा आणि पाकिस्तानचा या बाबतीमध्ये असा आहे की पाकिस्तान सातत्याने काश्मीरच्या प्रश्नाचं जागतिकीकरण करण्याचा प्रयत्न करत गेला आणि या जागतिकीकरणाच्या प्रयत्नाला अठ्ठ्याण्णव नंतर एक वेगळा आयाम मिळालेला आहे है, तो अण्वस्त्रांचा आयाम मिळालेला आहे ही ऍक्च्युली पाकिस्तानकडनं जाणीवपूर्वक जागतिक स्तरावरती व्यासपीठावरती सातत्याने या स्वरूपाचा डंका पेटला जातो की जर भारत आणि पाकिस्तान पाकिस्तान मधला कोणताही छोटा संघर्ष हा आण्विक युद्धाचं रूप धारण करू शकतो खरं तर अमेरिकेला ही बाब कळणं गरजेचं आहे की दुसऱ्या महायुद्धामध्ये जेव्हा अण्वस्त्र वापरले गेले त्यानंतर अण्वस्त्र ही कधीच वापरली गेली नाही याचं हो। कारण असं असते की अण्वस्त्रांनी एक बॅलन्स ऑफ डेटरन्स तयार होतो म्हणजेच काय की प्रतिरोधनाचा समतोल तयार होतो अमेरिका आणि सोवित रशिया तत्कालीन सोवियत रशिया या दोघांकडे अण्वस्त्र होते आणि त्यामुळे बॅलन्स ऑफ डेटरन्स तयार झाला आणि त्याच्यात एक एमएडी म्हणजे मॅड म्युच्युअली अश्युअर डिस्ट्रक्शन सारखी एक सिद्धांत पुढे येतो म्हणजेच काय की दोघांकडे जर बंदुका आहेत आणि दोघांनी एकमेकांवरती गोळ्या झाडल्या तर दोघांचा मृत्यू आहे म्युच्युअली अश्युअर डिस्ट्रक्शन त्यामुळे खरं तर अण्वस्त्रांमुळे युद्ध होत नाहीत अशा स्वरूपाचं असतानाही अमेरिका सातत्याने ही बाब पुढे करून किंवा पश्चिमी जग ही बाब पुढे करून सातत्याने त्याचं ते भांडवल करत आलेलं आहे एक बाब मात्र नक्कीच आहे की पाकिस्तान इतक्या लवकर शस्त्रसंधीसाठी तयार होतो ज्या पद्धतीच्या वल्गाना पाकिस्तानकडनं होत होत्या आणि त्यानंतर ज्या वेळेला त्यांचं एचक्यू नाईन रडार सिस्टम आपण उद्ध्वस्त करतो त्यांच्या मेजर सिटीज वरती आपण अटॅक करतो आणि त्यानंतर कुठेतरी अमेरिकेचं ट्विट येणं डोनाल्ड ट्रम्पचं ट्विट येणं तो तात्काळ शस्त्रसंधीसाठी तयार होणं म्हणजे रादर असं वाटत होतं की पहिल्यांदा जो एस एस्केलेशन लॅटर आहे हा थर्ड किंवा फोर्थ स्टेज पर्यंत जाऊ शकतो इथपर्यंत आपली पण तयारी होती त्यानुसार oh. आपण सगळ्या ड्रिल करणं वगैरे संपूर्ण राष्ट्राला अलर्ट केलं होतं आणि अशा वेळेला माघार घेतली जाणं तर याच्यामध्ये पॉसिबिलिटी आपल्याला डिनाय करता येणार नाही मात्र ही बाब तर नक्कीच <coughs> आहे की आपण पाकिस्तानला याच्या माध्यमातून पूर्णपणे एक्सपोज केलेला आहे <coughs> आणि ते केल्यामुळे तो तुझे बागुलबुवा सातत्याने तयार केला जायचा की आम्ही अण्वस्त्रांनी भारतावरती हल्ला करू वगैरे या सगळ्या गोष्टी किती पोकळ आहे ही बाब देखील जगापुढे आली दुसरा मुद्दा असा आहे की जो याच्याशीच अनुषंगाने आहे जो प्रामुख्याने अत्यंत महत्वाचा आहे जसं आपण आता मुद्दा समोर आणला की अमेरिकेला सगळं करण्याची काय गरज होती तर हे यामध्ये अजूनही असा प्रश्न उपस्थित होतो की तुम्हाला ज्या दिवशी ती संधी होती त्याच्या सकाळीच म्हणजे हा पहलगाम नंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यातला संघर्ष हा पीक आवर्सला असताना आय एम एफ कडनं वन पॉइंट फोर बिलियन डॉलरचं कर्ज हे पाकिस्तानला मिळतं तुम्ही बघा ज्या वेळेला पहिल्यांदा आय एम एफ कडनं भारत पाकिस्तानला बेलआउट पॅकेज मिळालं पहिलं तेव्हा एकोणीशे एकाहत्तरचा संघर्ष झालेला होता हो। त्याच्यानंतर पाकिस्तानकडनं किती भयानक पद्धतीचा जेनोसाईड हा बा, बांगलादेशींवरती झाला हे सगळ्या जगाने पाहिलं त्यानंतर पहिलं बेलआउट पॅकेज त्यांना दिलं गेलं करगिलचं जेव्हा संघर्ष झाला करगिलच्या संघर्षामध्ये पाकिस्तानचा पाकिस्तानी लष्कराचा उघड हात होता असं असतानाही त्यांना बेलआउट पॅकेज त्यानंतर पण दिलं गेलं आणि आता पेहलगान नंतर त्यांना पुन्हा बेलआउट पॅकेज दिलं जातं त्यामुळे याच्यातनं वेस्टर्न इन्स्टिट्यूशन अमेरिका यांचं थोडंसं डबल स्टँडर्ड पॉलिसी जी आहे जी ती सुद्धा समोर येताना दिसून येते का तुम्ही पाकिस्तानला सातत्याने अशा प्रकारची मदत करता आहात खरं तर अमेरिकेने गेल्या दोन दशकांमध्ये सोळा अब्ज डॉलर्स पाकिस्तानला दिलेत हे सोळा अब्ज डॉलर्स का दिलेत तुम्हाला कल्पना आहे का हे सोळा अब्ज डॉलर्स यासाठी दिलेत की पाकिस्तानचे न्यूक्लिअर वेपन्स जे पूर्णपणे अनप्रोटेक्टेड आणि अनसेक्युअर्ड आहेत त्याच्यामध्ये भीती आहे की या देशामध्ये कधी धार्मिक मूलतत्ववादी क्रांती झाली तर ह्या सगळ्या मूलतत्ववादी संघटनांच्या दहशतवादी संघटनांच्या हातात त्याच्यासाठी आपण जाऊ शकतात आणि म्हणून त्याच्या प्रोटेक्शन साठी दिले गेलेले होते तर आता याच प्रोटेक्शनचं कारण पुढे करून अमेरिकेने हा मुद्दा केला असला पाहिजे असं मला वाटतं पण याच्यातनं ज्या वेस्टर्न सोसायटी त्यांचं डबल स्टँडर्ड डबल स्टँडर्ड त्यांचे समोर येतात अगदी अगदी मी ढगे सरांकडे जाईन ढगे सर इंटरनॅशनल मीडियामध्ये ज्या काही बातम्या येत त्यानुसार बऱ्याच कॉन्स्पिरसी थिअरीज उपस्थित होत एक म्हणजे ज्या शस्त्रसंधी झाल्यानंतर अमेरिकेचं एक विमान हे रावळपिंडीमध्ये लँड होतं आहे ज्याच्यामध्ये अँटी रेडिएशन आणि रेडिएशन टेस्टिंग टीम अमेरिकेची आहे इजिप्तवरनं एक विमान पाकिस्तानला पोचलं आहे ज्याच्यामध्ये बोरॉन आहे ज्याचा अँटी रेडिएशन एजंट म्हणून वापर केला जातो पाकिस्तान ज्यावेळेला त्यांच्या प्रतिहल्ल्याच्या पीकवर असताना किंवा भारत पाकिस्तानला चोपण्याच्या पीकवर असताना अचानक घाईघाईने अमेरिका मध्यस्थी करते ह्या सगळ्याचा अर्थ कुठेतरी भारताने पाकिस्तानच्या न्यूक्लिअर फॅसिलिटीजचं तोंड बंद केलेलं आहे याकडे पॉईंट करणारी आहे तुम्ही या थिअरीजकडे कसं बघताय नक्कीच या बातम्यांमध्ये जर तथ्य असेल जे आता तुम्ही सगळे संदर्भ त्या ठिकाणी दिले तर माझ्या मते खरोखरच जे आहे भारतानं अशा प्रकारे हिट केलं असेल आणि त्यांचे जे, जे न्यूक्लिअर आर्सेनल्स आहेत त्याला सुद्धा जे आपण क्षती पोहोचवली असेल कारण मुळात जे आहे आज आपल्या त्या पत्रकार परिषदेमध्ये एअर मार्शल भारती यांनी उत्तर देताना पर्पजफुली माझ्या मते जे आहे तशा प्रकारचं उत्तर दिलं असेल म्हणजे ही सुद्धा एक शक्यता आहे ती यासाठी कारण जर खरोखरच त्यांनी अशा प्रकारचा संदर्भ देत त्या ठिकाणी सांगितलं असतं की हो आम्ही त्यांचे जे आहेत न्यूक्लिअर जे आर्सेनल्स आहेत त्यांचा साठा जिथं आहे तो त्या ठिकाणी हिट केला तर माझ्या मते जी आहे ती ब्रेकिंग काय म्हणजे महाब्रेकिंग न्यूज सगळ्या जगासाठी त्या ठिकाणी ठरली असती आणि त्या अनुषंगाने जो आहे आपला जो हा लढा आहे आणि त्याहून महत्वाचं ज्या प्रकारचं सीज फायर आता म्हणजे एक प्रकारे शांततेकडे वार्ता त्या ठिकाणी चालू आहे त्याला खूप मोठा धक्का बसला असता आपल्याला युद्ध नकोच आहे आपल्यामध्ये काय केपेबिलिटी आहे ते आपल्याला माहिती आहे आणि या पत्रकार परिषदांमध्ये सुद्धा जो शब्द त्या ठिकाणी वापरला गेला आमचं काम आहे डिस्ट्रॉय करणं आमचं काम जे आहे ते मोजत बसण नाही की कि किती मेले किती पडले आम्ही आमचे चा, आमचे जे आहेत ते ऑब्जेक्टिव्ह करतो नहीं। नहीं। फक्त तीस सेकंड मी घेतो आता डॉक्टर देवळांकर सरांनी जो मुद्दा त्या ठिकाणी सांगितला बिलकुल पाकिस्तान हा इरिस्पॉन्सिबल आहे स्पेशली न्यूक्लिअर वेपन्स त्याची जे आहेत कोणाच्या हातामध्ये जाईल याची चिंता अमेरिकेला सुद्धा आहे आणि म्हणून अशा प्रकारच्या अमेरिकेची शस्त्रास्त्र त्या ठिकाणी आहेत ती शस्त्रास्त्र जी आहे ती अफगाणिस्तानला अमेरिका देऊ करेल आणि त्याच्या बदल्यामध्ये अफगाणिस्तानमध्ये जर याला पाऊल ठेवता आलं अमेरिकेला ठेवता आलं तर त्याला दोन आस्पेक्ट जे आहेत त्या ठिकाणी हँडल करता येतील एक पाकिस्तानमधले असे इररिस्पॉन्सिबल एलिमेंट्स असे एक्स्ट्रीमिस्ट इस्लामिक आयडिओलॉजिकल एलिमेंट्स ज्यांच्या हातामध्ये ही त्या ठिकाणी जाऊ शकतात आणि खूप मोठा खतरा निर्माण होऊ शकतो अफगाणिस्तानमध्ये बसून किंवा अफगाणिस्तानमध्ये राहून त्या पाकिस्तान येऊ शकते आणि दुसरा सगळ्यात महत्वाचा दुसरा आणखी महत्वाचा एलिमेंट अमेरिकेसाठी तो म्हणजे इराण पुन्हा इस्लामिक अशा प्रकारचा देश त्या ठिकाणी आणि ते सुद्धा जे आहेत मोठ्या प्रमाणावर युरेनियमचं एनरिचमेंट करतायत आणि काही काळातच अण्वस्त्र बनवतील ही बनवतील अशा प्रकारची भीती अमेरिकेला आहे म्हणून अमेरिका जो आहे अफगाणिस्तानशी संधान साधतोय आणि या दोन गोष्टी त्या ठिकाणी हासिल करण्याचा प्रयत्न करतोय या सगळ्या गोष्टी ज्या आहेत कुठेतरी एकत्रित्या आपण जोडल्या तर पाकिस्तान हा इर रिस्पॉन्सिबल नेशन आहे स्पेशली न्यूक्लिअर वेपन्सशी संबंधित हे जे आहे नक्कीच त्या ठिकाणी खरं आहे आणि आधीच्या बातम्यांचा तुम्ही संदर्भ जो दिला त्या बातम्यांच्या संदर्भाच्या अनुसार खरोखरच त्यांच्या न्यूक्लिअर आरसीन्स ला हिट करण्याची अशा प्रकारची सुद्धा कृती आपल्याकडून झाली असेल कितपत नुकसान झालं हे अधिकृतरित्या आपण सांगूही नाही आणि मी जे आता थोड्या वेळापूर्वी सांगितलं की तसं जर सांगितलं तर याचे शांततेच्या या प्रक्रियेवर जे आहेत खूप सारे परिणाम होतील आणि युद्धाच्या दिशेला आपण जाऊ जे आपल्याला टाळायचं आहे टाळायचंय दुसरी बाजू म्हणजे की यामध्ये अणु हल्ला करणं किंवा त्यांच्यामध्ये काहीतरी त्यांच्याच न्यूक्लिअर फॅसिलिटीवरती हल्ला करून मोठा आण्विक स्फोट काहीतरी घडवून आणणं कदाचित हा उद्देश नसावा तर पाकिस्तान जो अणुहल्ल्याच्या वल्गना करत बसतो त्यांचं तोंड बंद करणं डिकपॅसिटेशन म्हणजे एक लिमिटेड स्ट्राईक करून पुढची काही वर्ष ते का अणुवस्त्र वापरूच शकणार नाही अशी काहीतरी तजवीज केली असू शकते याच्यामध्ये नाही मला असं वाटतं की भारत कधी अशा स्वरूपाचं कृत्य करेल असं मला वाटत नाही कल्पना आहे की त्याचे किती भयानक परिणाम होऊ शकतात इव्हन अशा स्वरूपाचं कोणतं जरी झालं असेल तरी सर्वसामान्य जनता किती प्रचंड मोठ्या प्रमाणावर त्याची किंमत चुकवू शकते आणि सातत्याने आपल्या प्रेस ब्रिफिंग मधनं आपल्या सर्व सैन्य प्रतिनिधींनी ही गोष्ट आवर्जून सांगितलेली आहे की आमचं टार्गेट हे पाकिस्तानची आर्मी नव्हती आमचं टार्गेट पाकिस्तान पण नव्हता आमचं टार्गेट हे केवळ आणि केवळ दहशतवादी संघटना होत्या म्हणजे आमचा संघर्ष हा स्टेट व्हर्सेस नॉन स्टेट ऍक्टर होता स्टेट व्हर्सेस स्टेट ऍक्टर हा आमचा संघर्ष नव्हता आणि त्यामुळे भारत असं कोणती कृत्य जाणीवपूर्वक करेल असा भाग नाहीये आणि आज अत्यंत मिश्किलपणे आज आपण जर प्रसाद एअर मार्शल प्रसाद साहेबांनी जे उदाहरण हे दिलं उत्तर दिलं त्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला याची कल्पना नव्हती म्हणजे तुम्ही सांगितलं म्हणून आम्हाला कळते की अशा ठिकाणी काही इन्स्टॉलेशन्स असू शकतील वगैरे तर आपल्याला ही बाब अत्यंत आवर्जून लक्षात घेणं गरजेचं आहे की जरी तिथं असेल तरी पाकिस्तानला हा कडक मेसेज जाऊ शकतो या पाकिस्तानचं कोणतंही ठिकाण असेल कोणतंही शहर असेल हे आता भारतीय हल्ल्यापासून माऱ्यापासून मुक्त नाही खरं तर हा मेसेज आम्हाला पाकिस्तानच्या आर्मीला द्यायचा नव्हता हा मेसेज आम्हाला दहशतवाद्यांना द्यायचा होता कारण आतापर्यंत आपण जे दोन्ही अटॅक केले सर्जिकल एअर स्ट्राईक जो आपण केला शेवटचा एकोणीस मध्ये आपण केला तो आपण पीओके पर्यंत मर्यादित ठेवला होता मात्र यावेळेला आपण पाकिस्तानच्या मेन सिटीज आहेत तिथली रडार सिस्टम ओपन करून पाकिस्तानच्या सर्व सिटीज हे किती वनरेबल आहेत आमच्या हल्ल्याला किती क्षणात बळी पडू शकतात हे आम्ही दाखवल्यामुळे आमचा मेसेज हा तिथल्या दहशतवाद्यांना गेला की कुठे जरी पाकिस्तान मध्ये आपला तरी त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला अटॅक करू हा सगळ्यात महत्वाचा बाब या माध्यमात साधारणतः दहा वर्षांमध्ये आपण ज्या पद्धतीने आपल्या संरक्षण सज्जतेचं केलेलं आहे ते अत्यंत महत्वाचं आहे याच्या माध्यमात मेसेज हा केवळ पाकिस्तानला जातोय का आता नाही याच्या माध्यमातन मेसेज हा चीनला पण जातो आहे आणि चीनचे अनेक आयुध चीनचे क्षेपणास्त्र असतील चीनचे ड्रोन्स असतील चीनचे रडार सिस्टम आहे चीनचे प्लेन्स आहे ते सगळं सगळे पाकिस्तानकडनं वापरले जात होते त्यामुळे हा जो सातत्याने मोठा बागुलबोवा तयार केला जायचा की भारताला टू वे अटॅक म्हणजे चायना आणि दुसरीकडनं पाकिस्तान आणि भारताला दोघांचा सामना करावा लागेल आणि ते भारताला खूप महागात पडल्या दोन्ही गोष्टी एक्सपोज झालेल्या आहेत आणि आपण हे दाखवून दिलंय की आम्ही सातत्याने युद्धजन्य परिस्थितीमध्ये आमचे सैनिक असतात चायनाला युद्धाचा अजिबात अनुभव नाहीये पाकिस्तानला तशा प्रकारचे अनुभव नाहीये चायनाने शेवटचं वॉर नाईन सेव्हन्टी नाईनला अगेन्स्ट व्हिएतनाम खेळलेलं होतं त्यानंतर चीनने कधी कोणतं वॉर केलेलं नाहीये आणि कोणतंही चीनचं